महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आषाढी वारी म्हणजे केवळ विठुरायाच्या भेटीची आस नाही, तर ती पंढरपूरच्या अर्थव्यवस्थेसाठी एक मोठा उत्सवच असते. यंदा चांगल्या पावसामुळे वारकऱ्यांची विक्रमी गर्दी उसळण्याची शक्यता असल्यानं पंढरपूरमधील छोटमोठे व्यावसायिकही पूर्ण तयारीने सज्ज झाले आहेत. वारीच्या या काळात लाखो रुपयांची उलाढाल करणारे अनेक लहान व्यावसायिक गावात आहेत. या आर्थिक उलाढालीचा महत्त्वाचा भाग म्हणजे पांडुरंगाच्या मूर्तींची विक्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाच्या मूर्ती खरेदीसाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागते. केवळ याच मूर्तींच्या विक्रीतून पंढरपुरात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. मूर्ती व्यावसायिक सुनील यवनकर यांच्या माहितीनुसार विविध धातूंपासून बनवलेल्या मूर्ती मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
माझं नाव सुनील येवनकर, महाद्वार चौक. हे माझं पितळी मूर्ती दुकान आमच्या आजोबापासून स- दुकान आहे. सर्व तीन पिढ्या झाल्या आता आमचं दुकान आहे इथं. या पितळी मूर्ती आषाढी वारीत जास्त चालते. पितळी फायबरच्या काळ्या मूर्ती, पितळेचे टाळ, काशाचे टाळ याला जास्त मागणी असते. पुन्हा जास्त आरती, घंटी या वस्तू भरपूर, म्हणजे मूर्ती जे आपल्या घरात देव देवपूजेला जे सगळं सामान लागते ते सर्व चालते. इथे यात्रेमध्ये भरपूर खप होतो त्याचा. साधारण पंढरपुरात हे जे पन्नास एक दुकान आहेत, सगळ्याचं मिळून म्हणलं तर एक एक दीड कोटीचं उलाढाल होती वारीच्या टायमाला.
आता आर्थिक तयारी कशी असते आषाढी वारी?
वारीची तयारी आम्हाला एक दोन महिन्यापासून करावी लागते. माल येतो ना, काय पुण्यातनं येतो, काय युपीमधनं माल येतो. हे पंढरपुरी टाळ पंढरपुरात तयार होते, काशाई टाळ नगरमध्ये तयार होते. हे असं सगळं गोळा करायला दोन महिने अगोदर तयारी करावी लागते आम्हाला.
आता जे मूर्ती आहे ते किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळते?
तीन इंचा तीन इंचापासून दोन अडीच फुटापर्यंत मूर्ती असते पितळी, आणि फायबरमध्ये चार इंचापासून अडीच फुटापर्यंत पाच फुटापर्यंत मिळते.
त्याच्या किमती कशा असतात?
साधारण लहान एक दीड तीन इंचाची मूर्ती असते दीडशे रुपयाला मिळते. वरचे एकदम तीनशे, पाचशे, बाराशे, पंधराशे, पाच हजार घेईल तसं असते ती. वजन कमी जास्त वर असते त्याचं पितळेचे.
यावर्षी पाऊस जास्त झाला तर मग अं, वारकरी
वारकऱ्याची आवक जास्त राहणार आहे. पाऊस पेरणी झाल्यामुळे तिकडे विदर्भ मराठवाड्यात पेरणी जास्त झाली की नाही, तिकडे लोक भरपूर येतात इकडे, त्यामुळे वारीचा परिणाम चांगला होईल, वारी चांगली होईल.
आर्थिक उलाढाल कशी आहे?
आर्थिक उलाढाल सगळ्याला चांगली होणार, भरपूर होणार आर्थिक उलाढाल. आत्ताच एवढी गर्दी नसती, पहिले दोन तीन दिवस भरपूर गर्दी, रोज लाख दोन लाख माणसं आहेत आता सध्या.
त्यासोबतच भाविकांना परवडेल अशा किमतीत आकर्षक मूर्ती मिळतात, ज्यामुळे खरेदीचा उत्साह अधिक वाढतो. वारी हा केवळ एक धार्मिक सोहळा नसून तो पंढरपूरच्या आर्थिक विकासाला गती देणारा एक महत्त्वाचा घटक आहे. विठ्ठलावरील अढळ श्रद्धेसोबतच ही मूर्ती विक्री स्थानिक अर्थव्यवस्थेची एक मजबूत आधारस्तंभ बनली आहे. या आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज आणि स्पेशल रिपोर्ट्ससाठी आणि देशभरातील महत्त्वाच्या अपडेट्स आणि बातम्यांसाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि देशभरातील राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा. धन्यवाद.